आज आम्ही इथं सकाळी आलो असतो, आम्हाला काही ठिकाणी कळालं की बाजारपेठ बंद करायची, काही जणांनी अफवा उठवली. तर आम्ही संग्रामांच्या मार्गदर्शनाखाली इथं आलो, व्यापाऱ्यांना सर्वांना सांगितलं कोणत्याही प्रकारचं कुठं बंद नाहीये. अफवा करून एखाद्या व्यापाऱ्यांच्या पोटाच्या म्हणजे धंद्यावर तुम्ही नुकसान करू राहिले. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी काही गोष्टी करू नका. व्यापाऱ्यांना जे काही झाली गोष्ट का बाजार बंद करायचा आहे, हे कोणी कोणत्याही प्रकारचे हे ऐकून घेतलं जाणार नाही, खपवून घेतलं जाणार नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्यामुळे आम्ही येऊन इथं पाहिलं बाजारपेठ सुरळीत चालू आहे. चुकीच्या वावड्या उठून बाहेरचे जे ग्रामीण भागातून येणारे आमचे माता भगिन्या, जे वडीलधारी माणसं असतील, शॉपिंगसाठी येतात, खरेदीसाठी येतात, त्यांना बंद करण्यासाठी या गोष्टी करून यांचं नुकसान करू नका. ही सर्वांच्या वतीने मी विनंती करतो आणि सर्वांना सांगतो, बाजारपेठ खुली आहे, सर्वांनी या आणि बाजारात खरेदीसाठी बाजारपेठ खुली आहे. कोणत्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका आणि बळी पडू नका. व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज आले म्हणजे ती बाजारपेठेचा फायनल मेसेज नसतो. बाजारपेठेतले व्यापारी इथं दिवसभरापासून सकाळपासून बाजारपेठ चालू आहे, एकही दुकान बंद नाहीये. त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.